स्वागत मित्र मंडळ नवीन मनीषा नगर, बेतुरकर पाडा कल्याण आणि राया शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने बीड जिल्ह्यातील गेवराई तालुका गुळज या गावी तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील मुंगी या गावी पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीकरता दैनंदिनी गरजेचे धान्य देऊन दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी रवाना झाले. तसेच शेगाव येथील गरजू विद्यार्थ्यांना कपडे, शालेय साहित्य, वही, पेन, कंपास पेटी वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाकरिता रामेश्वर खरुळे, अजित मस्के, निलेश जाधव, प्रशांत वरगुडे, मुकुंद कुटे यांनी मदतीकरता पुढाकार घेतला असून नवीन मनीषा नगरमधील रहिवासी तसेच पोलीस खात्यातील अधिकारी, अंमलदार आणि इतर शाळेतील शिक्षक वर्ग, मित्र परिवार यांनी दिलेल्या योगदानातून दीडशे बळीराजाला गहू, तांदूळ, तेल, मीठ, मिरची, हळद, रवा, पोहे, साखर, तूरडाळ, चना डाळ, चहा पावडर, कपड्यांचे व आंघोळीचे साबण, टूथपेस्ट इत्यादी साहित्य शेतकरी व पूरग्रस्त कुटुंबांना रात्रभर प्रवास करून सकाळी पोच केले. Unique blood motivators foundation Mumbai, Om Shivsai Pratishthan Sion यांच्यासह रहिवाशांनी मोलाचे योगदान दिले. प्रवीण बागडे आणि चालक राहुल साळवी यांचे देखील आभार मानले.
नगरमधील सर्व रहिवासी मित्र परिवार, आपण मला पाठबळ दिलं. स्वागत मित्र मंडळाकडून मी पुढाकार घेऊन शिक्षण संस्था याच्यासाठी निलेश जाधव यांनी आणि आमचे मुख्य ओळख झालेले मुकुंद कुंटे यांनी, प्रशांत गुरु झाले, प्रसाद पवार आणि अजून जी नावं आहेत जे इथं आले नाहीये असे साळुंके, कैलास साळुंके, दोन आपल्या महिला या कार्यक्रमाकरता पुढाकार घेतला, कुलकर्णीताई आणि गौरी पाटील या दोन महिला आणि पाच सात जणांनी राजेश कांबळे वगैरे यांनी सगळ्यांनी पुढाकार घेतला. तेव्हा कुठं आता इथे आपल्याला एक गव्हाचं पीठ दिसत नाहीये, पण आपण अकरा क्विंटल गहू हे तिकडेच आपल्याकडे ट्रान्सपोर्ट खर्च कमी व्हावा म्हणून आपण तिकडेच खरेदी केलेला आहे आणि त्या सोबत आपण चांगल्या दर्जाचे पाच किलो तांदूळ, त्याच्यानंतर तेल, मीठ, मिरची, हळद, दोन डाळी, रवा, पोहे, साखर आणि चहा पावडर अशा सर्व पद्धतीचा आपण छोटासा एक किट सोबत घेऊन शेतकऱ्यांना दिवसाचं तरी त्यांची उपजीविका चालावी म्हणून एक छोटासा प्रयत्न केला आहे. आणि त्याकरता आपल्या सर्वांचं लहानपासून सर्व थोर मोठ्या मंडळींचं मला जे मोलाचं योगदान लाभलं त्याबद्दल मी प्रत्येकाचा नाव घेऊ शकत नाही. एवढ्या लोकांनी मला या कार्यक्रमासाठी पुढाकार घ्यायला सांगून म्हणजे मी फक्त एक निमित्त आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी धान्य त्यांच्यापर्यंत पोहोचून सुख सलामत यावं याकरता सर्वांनी आशीर्वाद द्यावा आणि असेच पुढे माझ्या पाठीशी जर उभे राहिलात तर नक्कीच आपण आपल्या मंडळामार्फत आणि इतर रहिवाशांमार्फत असे चांगले उपक्रम नक्कीच राबवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय शिवराय. आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी आपण स्वागत मित्र मंडळ व राया शैक्षणिक सामाजिक संस्था आम्ही इथं जमा आहोत. आपली दिवाळी एकदम आपण व्यवस्थित साजरी केली, पण शेतकऱ्यांची दिवाळी अगदी काळी झालेली आहे. नैसर्गिक संकट त्यांच्यावर ओढावलेलं आहे. अचानक आलेल्या महापुरामुळे शेतीचं अफाट नुकसान झालेलं आहे. त्यांच्याकडे शेती हा एकमेव व्यवसाय आहे, नोकरी धंदा नाही. तर त्यांची उपजीविका पुढे हॅलो त्यांना इतर उपजीविका काही साधन नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत बळीराजा हा आर्थिक संकटामध्ये आलेला आहे. तर याला तोडगा म्हणून स्वागत मित्र मंडळ व राया शैक्षणिक संस्था व सभासद यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही गहू, तांदूळ, धान्य व इतर डाळी तसेच मसाल्याचे पदार्थ, तेल अशा प्रकारे फुल ना फुलाची पाकळ्या आम्ही त्यांना मदत करत आहोत. मला माहित आहे की मदत त्यांना जास्त काळ पुरणार नाही, ही मदत त्यांच्यासाठी पुरेशी नाही, पण फुल ना फुलाची पाकळी का होईना स्वागत मित्र मंडळ व सदस्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आमचे महाराष्ट्र पोलीस रामेश्वर रामेश्वर कुरळे, निलेश जाधव, मुकुंद कुंटे, प्रशांत वरगुडे, यशवंत गायकर, सगळे वरिष्ठ मंडळी. काहींचे जर नावं राहिलेले असतील तर मला माफ करा, पण पाटील काका असतील, अप्पा असतील, पाचारे काका, सगळ्यांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना, दिवेकर काका, शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढा केलेला आहे. बघा, नैसर्गिक आपत्ती काय असते आपण कोरोना काळात बघितलं. अक्षरशः आपण बॉड्या बघत होतो. आपल्या जवळचीच माणसं दवाखान्यात गेली पण परत नाही आली. आपण मुंबईमध्ये कोरोना काळात जे संकट बघितलं ते आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांवर आलेलं आहे. तर त्यामुळे जे शहरातील लोक असतील त्यांनी आमचा बघून पुढाकार घ्यावा, शेतकऱ्याला एक मदतीचा हात पुढा करावा. कारण म्हणतात ना, जेव्हा शेतात नांगर चालेल तेव्हा देश चालेल. शेतात नांगरच चालला नाही, शेतकरी काय पिकवू शकला नाही तर आपण खाणार काय? तर ठीक आहे, आता आमची गाडी इथून रवाना होत आहे बीड जिल्ह्यातील गेवराई गावातील गुळंज आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव गावातील मुंगी या ठिकाणी, अशा दोन ठिकाणी आम्ही मदत करण्याचं ठरवलं आहे.
तिथल्या लोकांनी अक्षरशः आम्हाला व्हिडिओ पाठवून त्या गावामध्ये अजूनपर्यंत मदत पोहोचलेली नाही, त्यांनी आम्हाला अक्षरशः मदतीचा हात मागितला. तेव्हा स्वागत मित्र मंडळ व राया सामाजिक संस्था यांनी पुढाकार घेऊन, सागराने पुढाकार घेऊन आम्ही हा छोटासा उपक्रम राबवला आहे. तर या उपक्रमाला ज्या ज्या मदतदारांनी आम्हाला सपोर्ट केला, या बघा मावशीने मदत आणली, धन्यवाद मावशी, धन्यवाद. ज्या ज्या मदतदारांनी आम्हाला सपोर्ट केला, ज्यांनी सगळ्या हाताने मदत केली, त्यांच्या सर्वांचे मी आभार मानतो. अक्षरशः लहान मुलांनी देखील या कामात मदत केलेली आहे. सार्थक कुठे गेला? सार्थक कुठे गेला जरा? बघा, या मुलाचा वाढदिवस होता, या मुलाचा वाढदिवस होता. याला विचारलं तर तुला काय पाहिजे गिफ्ट? तर दादा मला काहीच गिफ्ट नको, पप्पा मला बीडला नेणार नाहीयेत, मला तुमच्यावर बीडला यायचंय बस. त्यांनी फक्त एकच गिफ्ट मागितलं, तर माझ्या जबरदस्तीवरून पप्पा त्याला आता बीडला नेत आहेत. म्हणजे लहान मुलांनी देखील पुढाकार घेतला याच्यामध्ये. तर सगळ्यांचा आभार मानतो मी आणि पुढील अपडेट वगैरे असतील ते तुम्हाला व्हॉट्सअपवर भेटतील, तिथल्या मदतीचे व्हिडिओ वगैरे. धन्यवाद.